श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तुमचं घर आणि तुमचं समाधान. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे खाण्यापिण्याचं बंधन पाळा किंवा पाळू नका, मात्र रोज देवाला तुपाचा दिवा हा करावा. परिणामी लक्ष्मी स्थिर होते. दुसरी गोष्ट म्हणजे अमावस्या पौर्णिमा या दिवशी रात्री dahi Bhat सुक्या कागदावर घेऊन त्यावर हळदी कुंकू टाकावं आणि तो कागद मोरीच्या धक्क्यावर किंवा खिडकीवर रात्रभर ठेवावा व सकाळी जे उरेल ते कचऱ्यात टाकून द्यावं. परिणामी आपल्या घरातील अदृश्य शक्ती यानं तृप्त होऊन सुखसमृद्धी लाभते आणि घरात आनंदी वातावरण निर्माण होतं. तिसरी गोष्ट म्हणजे रोज रात्री जेवताना कागदावर जेवणाचा घास काढावा व हात धुण्याच्या वेळेस तो उचलून बाहेर टाकावा व नंतर हात धुवावे. परिणामी आपले वास्तुपुरुष व आपले वास्तुदैवत प्रसन्न राहून घरात काहीही कमी पडत नाही. चौथी गोष्ट म्हणजे प्रत्येक शनिवारी व अमावस्या पौर्णिमेला गोमूत्रात हळद टाकून त्याचा पट्टा उंबरठ्यावर ओढावा. परिणामी करणी देवदेवस्की अदृश्य शक्ती घरामध्ये असल्यास घर सोडतात व बाहेरून येणाऱ्या शक्ती येऊ शकत नाहीत. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.